नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म या यूट्यूब चॅनलवर. बघा मित्रांनो, काल एक शेळी पालकाचा फोन आला. ते म्हणे, सर आमच्या पिल्लांना तीन तीन महिने झाले तर तरी पण पिल्ले काय आमची खुराकावर येईन येतं, म्हणजे खुराक खाईन येतं. शेंगदाणा पेंड आहे, मकाचा भरडा आहे, हरभरा चुन्नी आहे, पण पिल्ले काय खुराक खाईनात. बघा मित्रांनो, पिल्ल्यानं जर खुराक खाल्ला तरच आपली पिल्ले बनणार आहे, तर तरच आपणाला त्या पिल्ल्याचा पैसा होणार आहे. आता पिल्ले खु खुराकावर बघा, तुम्हाला सांगतो, वीस ते बावीस दिवसामध्ये पिल्ले जन्मल्यापासून खुराक खायला थोडा थोडा चाखायला सुरुवात करतात. आणि काही काही जणांचे पिल्ले तीन तीन महिने खुराकच खात नाहीत. मग त्यामुळे होते काय, पिल्ले बनत नाहीत आणि शेळीपालन लॉसमध्ये जाते. तर मित्रांनो, खुराक खाण्यासाठी जास्त काय अवघड प्रक्रिया नाही. तुम्हाला ते पद्धतशीर सांगतो पिल्ले खुराकावर कसे आणायचे. बघा मित्रांनो, बरेच जण चुका काय करतात, खुराक आणतात, सगळं करतात, पण खुराक कायामध्ये ठेवतात, अशा दुरड्यामध्ये टपामध्ये ठेवतात. आणि मग पिल्ले काय करतात, त्याच्यात नाचतात, उड्या मारतात. मग त्यामुळे ते पिल्ले पिल्ल्याच्या पायाला ते चिखल वगैरे घाण लागली असते, त्यामुळे ते पिल्ले वास मारतात, त्याला खात नाहीत. तर त्यासाठी मित्रांनो, लहान पिल्ल्याला, एका महिन्याच्या पुढच्या पिल्ल्याला स्पेशल गव्हाण करून घ्यायची बघा. आता ती गव्हाण कशी करायची तुम्हाला सांगतो, आपण केलेली आहे बघा. आता ही इथं तुम्ही गव्हाण बघू शकताय, तुम्हाला लाईव्ह डाव दाखवतो. एका महिन्याची पिल्लेसुद्धा आपली या गव्हाणीमध्ये आरामशीर खुराक खाऊ शकतात बघा. आता ही जी गव्हाण आहे मित्रांनो, ही एक एकदम छोट्या टाकी ज्या असतात त्या टाकीची आपण तयार केलेली आहे बघा. एकीची हाईट जी होती ती लय झाला अडीच फूट होती बघा. त्याच्या आपण चिरून आतमधातून कट मारून एक दोन भाग करून त्याची अशी गव्हाण केलेली आहे बघा. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो लाईव्ह डेमो, पिल्ले किती आरामशीर याच्यात खुराक खाऊ शकतात बघा. काय नाही, अडीच अडीच हजार रुपये मित्रांनो याला खर्च आला आहे, हे बघू शकताय. आणि आपण काय केले, इथे एका फुटावर इथे एक तार मारलेला आहे, जेणेकरून पिल्ले आतमध्ये जाणार नाहीत बघा. हे बघू शकताय. आता तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवतो बघा कसे पिल्ले खाते. तर काय नाही, फक्त अडीच हजार खर्च आला मित्रांनो. पिल्ले खुराकावर घेणं हे घेण्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे बघा, नाही तर पिल्ले खुराकावर येत नाहीत. खुराक दुसऱ्या काय ठेवला की त्याच्यावर पिल्ले नाचतात, त्याच्यात मुतत येतं, हागत येतं, त्यामुळे पिल्ले काय बरोबर खुराक खात नाहीत. लवकर पिल्ले खुराक येण्यासाठी अशी गव्हाण करून घ्या बघा. आता लाईव्ह डेमो दाखवतो किती आवडीने पिल्ले याच्यात खुराक खातात बघा. बघा <clears throat> शेळ्याच्या पिल्ल्याची कशी तळमळ चालू आहे खुराकासाठी. हे इथं आपण खुराक ठेवलेला आहे बघा. याच्यामध्ये शेंगदाणा पेंड आहे, आपली सरकी पेंड आहे, परत तुरीचा तूर चुडणी आहे आणि मक्काचं भराड आहे बघा. बघू शकताय पूर्णपणे मिक्स आहे. आणि पिल्ल्याची तळमळ बघू शकता कशी खाण्यासाठी, हे बघू शकता मरमर करायला इथं. आता तुम्हाला टाकल्या दाखवतो बघा, बघू शकताय.
खूप आवडीने खातात मित्रांनो. फक्त टाकण्याची योग्य पद्धत तुम्हाला माहीत असली पाहिजे. बघा खुराक टाकलेला आहे आणि कसे पिल्ले खायलेत बघा मित्रांनो. ही जी गव्हाणे एका महिन्याच्या पुढचे पिल्ले याच्यात आरामशीर खाऊ शकतात बघा. हे बघू शकताय, पद्धतशीर पिल्ले खायलेत, एकदम छोटाले पिल्ले पण खायलेत बघा हे. तर मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, खुराक महाग असल्यामुळं वेस्टेज न जाता आपल्या पिल्ल्याच्या पोटाला जावं, जेणेकरून आपला दोन पैशाचा फायदा व्हावा. याची खालून जी उंची ठेवलेली आहे मित्रांनो, ते आपण एका फुटाला पण कमी ठेवलेली आहे, बघू शकताय. ते लहान जे ड्रम येतात तसं करून घेतलेले आहे बघा. पदशीर एक अडीच हजारामध्ये पदशीर होऊन जाते, बघू शकताय. तर मित्रांनो जर पिल्ल्याला लवकर खुराकावर आणायचं असेल तर या प प्रकारे तुम्ही आणू शकता. कारण कसं आहे, जर तुम्ही दुरड्यामध्ये याच्यामध्ये जर ठेवलं तर पिल्ले त्याला तुडवितात, हे करतात, मग पिल्ले त्याचा वास मारतात, पिल्ले काय लवकर खुराकावर येत नाहीत आणि पिल्ले आपला खुराक पण वेस्टच होते. त्यामुळे अशी गव्हाण करू शकता. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.